नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी कुडपणला चाललेले आईकडे, पोलादपूरला आलेले. पोलादपूरला येथे मी दुकानात आलेले, संदीप दादाच्या, आपल्या ओमकारच्या दुकानात. पाहू शकता मी पोलादपूर स्टेशनला आलेली आहे. अजून काय आपली कुडपण गाडी लागलेली नाही. तर पाहू शकता पोलादपूर डेपो आहे. हे स्टेशन बनते आता नवीन पोलादपूरचे. मी पोलादपूर डेपोला येते आहे. अजून गाडी कुडपण गाडी लागली नाही आहे आपली. पाहू शकता. तर कुडपण गाडी लागलेली आहे, गाडीमध्ये बसलेली आहे, पाहू शकता. आज कुडपण गाडी पण खूप लेट झालेली आहे, पाहू शकता. गरमी खूप होते. हा, मी कुडपणला पोहोचलेली आहे आणि पाऊसही खूप पडत आहे. आता जाते आईच्या घरी. तर आईच्या घरी आलेली आहे, पाहू शकता. ही आई आहे माझी. आई अशी कढई ठेवलेली आहे, डाळ घालते आई. तर पाहू शकता पाऊसही पडून आता गेलेला आहे. आणखी मी जरा इकडे बाहेर चाललेले आहे फिरायला पॉईंटला. तर तुम्ही माझ्यासोबत चला. पाहू शकता शेलार मामांचे गाव म्हणजेच माझे माहेर. तुम्हाला उद्या माहिती देते शेलार मामांबद्दल. आणखी शेलार मामांचे जे घर आहे म्हणजे आईचं माझं घर, ते उद्या तुम्हाला दाखवते व्हिडिओच्या माध्यमातून. हिरवागार निसर्ग, पाऊसही आता पडून गेलेला आहे, खूप छान वाटते वातावरण, पाहू शकता. तर पाहू शकता आम्ही चाललेलो आहे पॉईंटला, चालतच जात आहोत कारण गाडी नाही काही नाही. तर आम्ही अशीच चालत जाणार पॉईंटला. समा आहे माझ्यासोबत. पाहू शकता आमचे कुडपण गाव, चौबाजूनी डोंगर आहेत. गाव काय इथून दिसत नाहीये. पाहू शकता किती सुंदर अगदी निसर्ग आहे. पाहू शकता हे आपले कुडपण गाव आहे, शेलार मामांचे गाव. चला तर आपण पॉईंट जवळ पोचलेली आहे मी. आपण पॉईंटला जाऊया आतमध्ये. इकडे हे प्रवेशद्वार आहे. पाहू शकता गावी पाऊस खूप पडत आहे. आणखी आम्ही पॉईंट बघायला आलोय पण पाऊस खूप जोराचा आलेला आहे.
पाहू शकता पॉईंटला आलेली आहे, पण पॉईंटला एवढा कचरा केलेला आहे लोकांनी. पॉईंट बघायला येतात की कचरा करायला येतात काही सांगता येत नाही. मला तर एकच सांगायचं आहे त्या लोकांना की तुम्हाला पॉईंट बघायचा असेल तर तुम्ही खायलाही घेऊन या, पण जो काही कचरा असेल ना तुमच्या वापस थैलीमध्ये वापस तुमच्या घरी घेऊन जा. कारण किती म्हणजे या कचरा जर पर्यटक आले तर काय बोलणार, या तुमचा कचरा सर्व दिसत आहे इथे. तुम्ही बघा ना, तुमच्या नजरेने बघा, या बॉटली किती फेकलेल्या आहेत इथे. असं थोडं असतं, कसे पर्यटक येणार आपल्या गावी. तर पाऊस आता थांबलेला आहे, पाहू शकता. धुकंही आहे, अजून काही धुकं पूर्णपणे गेलेले नाही आहे. तर पाहू शकता हा खडसीचा धबधबा आहे. आता थोडा पाऊस गेलेला आहे तेव्हा थोडं क्लिअर दिसतंय. तर आता थोडं शांती वाटते, पाऊस गेलाय, जरा फिरायलाही जरा मजा आले. हवाही खूप छान सुटलेली आहे. तर आम्ही पॉईंटला खाली इकडे पोचलेले आहे, पाहू शकता. पाठीमागचा सीन पाहू शकता किती छान आहे. पाहू शकता किती पर्यटकही आपल्या इकडे येत आहेत. पाहू शकता आपल्याकडे पर्यटकही येतात, पण असा कचरा करून टाकतात ना लोक, बाटल्या बिटल्या सगळ्या तिथेच टाकून दिलेले आहे. पाहू शकता ही भीमाची काठी, साईडला आपला खडसीचा धबधबा वाहत आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणखी सबस्क्राईब करायला विसरू नका.